नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा अनुभव. खरं तर पेरू बागेमध्ये काम करत असताना आपल्याला वेगवेगळ्या वॉटर सोल्युबल खतांचा वापर करावा लागतो आणि अशा वेळेस बऱ्याचदा शेतकऱ्यांचा प्रश्न होत असतो की कोणत्या नेमक्या वॉटर सोल्युबल खतांचा वापर करायचा आहे. आणि आज आपण तेच या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की ज्यावेळेस आपण छाटणी करून बाग धरतो आणि बाग धरल्यानंतर आपल्याला पहिले जे काही खते असतात ती देणं फार गरजेचं असतं आणि ती जर दिली वेळेत तर निश्चित स्वरूपात आपला बाग पण चांगला येणार असतो. त्यामध्ये आपल्याला बारा एकसष्ट वापरायची की चौदा अठ्ठेचाळीस ह्या दोन गोष्टीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचा संभ्रम आहे आणि हा संभ्रम दूर करण्याचा आज आपण प्रयत्न करणार आहोत. कारण की योग्य प्रकारची खतं जर वापरली गेली तर निश्चित स्वरूपात आपल्याला चांगलं उत्पन्न आणि पीक चांगलं जोमाने उभं राहणार आहे. परंतु योग्य वेळेस जर याला ती खतं गेली नाही तर निश्चित स्वरूपात आपल्याला त्याचा तोटा सहन करावा लागतो. आणि अशा वेळेस मात्र शेतकऱ्यांना प्रश्न पडत असतो की बारा एकसष्ट सोडायचे की चौदा अठ्ठेचाळीस सोडायचे. आता साधारणतः माझा हा प्लॉट एक महिन्यांचा होत आलेला आहे आणि याच्यामध्ये कळी पण सेटिंग व्हायला चालू आलेली आहे आणि फुटवा पण चांगला आहे. मग याला आपण जे काय वॉटर सोल्युबल खतं दिली आहेत ते कशा पद्धतीने दिली आहेत आणि त्याचा नेमका आपला कसा फायदा होणार आहे. आता आपण सुरुवातीला बारा एकसष्ट या घटकाचा विचार करणार आहोत. का जे काय बारा एकसष्ट आहे याच्यामध्ये बारा टक्के जे काय आहे ते नायट्रोजन आहे आणि एकसष्ट टक्के फॉस्फरस आहे. आता नायट्रोजनचं काम काय असतं नेमकी की झाडामध्ये नवीन जे काय शूट आहे ती वाढीचं काम करत असतं आणि त्याच्याबरोबर झाडाला जे काही काळोखी आणायचे म्हणजे हिर जास्त हिरवटपणा आणायचा की ज्याच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारची प्रकाश संश्लेषणाची क्रिया होईल आणि जर प्रकाश संश्लेषणाची क्रिया झाली तर निश्चित स्वरूपात आपल्याला झाडाची वाढ पण चांगली होणार आहे. आणि अशा वेळेस मात्र आपल्याला योग्य प्रकारे त्याला ती खतं देणं फार गरजेचं असतं. म्हणून नायट्रोजन साधारणतः झाडामध्ये गेल्यानंतर आपल्याला त्या झाडामध्ये नत्र उपलब्ध करायचं काम करतं आणि नत्र उपलब्ध झाल्यामुळे आपल्या झाडाची वाढ शा शाखीय जी काही वाढ आहे ती चांगली होणार आहे आणि झाडामध्ये काळोखी टिकून राहणार आहे. त्याच्यानंतर जे काय एकसष्ट टक्के आहे फॉस्फरस, ते फॉस्फरस काय काम करतं आणि कारण की याच्यामध्ये आपल्याला जे काय दोन घटक आहेत ते दोन्ही घटकांचा वेगवेगळा विचार करायचा आहे. आता फॉस्फरसचा विचार केला तर साधारणतः फॉस्फरस आपल्याला दिल्यानंतर जे काय झाडाचा विकास होण्यासाठी आपल्याला मुळांची आवश्यकता असते, त्या मुळांच्या सगळ्यात अगोदर त्या मुळांच्यामध्ये ताकद निर्माण करून नवीन नवीन मुळे फुटण्यासाठीची फार मोठ्या प्रमाणात काम करत असतं आणि जितके मोठ्या प्रमाणात मुळी फुटणार तितक्या मोठ्या प्रमाणात झाड आपलं वाढीला सहकार्य करत असतं. आणि फक्त शाखीय ते मुळांची वाढ होते होते त्याचबरोबर इतरसुद्धा घटकांचा त्या त्या त्यातील इतर घटकांसुद्धा झाडाला फा फायदा होत असतो. अशा वेळेस नेमकी काय फायदा होत असतो, जे काय आपण छाटणी केली होती आणि छाटणीमध्ये जे काय ब्रँचेस ठेवले होत्या ह्या प्रत्येक ब्रँचेसला फुटवा काढण्याचं काम हे बा एकसष्ट टक्केवाला जे काय फॉस्फरस घटक असतो हा करत असतो. आणि नुसता फुटवाच काढत नाही तर फुटव्याबरोबर त्याच्यामध्ये जे काय आपला कळी निघत असते ती कळी पण काढण्याचं काम करते आणि कळी काढून ती टिकवण्याचं सुद्धा काम करत असते. म्हणजे जी काही कळी निघाली आहे त्याची ड्रॉपिंग होता कामा नये म्हणून ह्या एकसष्ट टक्के जो काही घटक आहे हा घटक साधारणतः या पद्धतीने काम करत असतो. याच्या इतरही अनेक फायदे आहेत, त्याचा सुद्धा आपण नंतरच्या काळामध्ये विचार करणार आहोत. त्याच्यानंतर आता चौदा अठ्ठेचाळीस, आता चौदा अठ्ठेचाळीस हे सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारचं वॉटर सोल्युबल खत आहे, त्याचा सुद्धा वापर आपण शेतीमध्ये करत असतो.
परंतु वापर करत असताना आपल्याला योग्य टायमाला त्याचा वापर केला तर निश्चित स्वरूपात फायदा होत असतो. आणि जे काय चौदा अठ्ठेचाळीस खत आहे त्यामध्ये सुद्धा आपल्याला चौदा टक्के नायट्रोजन पाहायला भेटतो आणि एक अठ्ठेचाळीस टक्के फॉस्फरस पाहायला भेटतो आणि त्याच्यामध्ये ॲडिशनल आपल्याला चार टक्के सल्फर पाहायला भेटतं. आता ह्या तिन्ही घटकाचं आपल्याला वेगवेगळं कार्य आहे आणि त्या पद्धतीने जर पिकाला ते भेटत गेलं तर निश्चित स्वरूपात त्याचा आपल्याला फायदा होणार असतो. आता जसं आपण बारा एकसष्ट पाहिलं तसंच आपलं चौदा अठ्ठेचाळीस सुद्धा काम करत असतं. आता त्यामध्ये चौदा टक्के जे काय नायट्रोजन आहे ते झाडाच्यामध्ये फुटव्यांमध्ये वाढ करून जे काय जे काय प्रकाश संश्लेषण क्रिया आहे ती अधिक जोमाने होण्यासाठी मदत होत असते आणि झाड जितकं हिरवंगार बनेल तितकी प्रकाश संश्लेषण क्रिया चांगली होऊन झाड अधिक जोमाने वाढण्यास मदत होत असते. त्याच्यानंतर जे काय अठ्ठेचाळीस टक्के फॉस्फरस आहे हा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे काय तुमचे मुळं आहेत त्या मुळामध्ये जोमाने वाढ करतं आणि जोमाने केलेली वाढ जो जर मुळांची जर चांगली खूप वाढ झाली तर निश्चित स्वरूपात झाडसुद्धा वरती अतिशय चांगल्या पद्धतीने वाढ वाढ होत असते. आणि अशा वेळेस आपण जर अठ्ठेचाळीस टक्के त्याला फॉस्फरस भेटला तर निश्चित स्वरूपात त्याचा आपल्याला फायदा होत असतो. मग अशा वेळेस त्याचा काय काय फायदा होतो, जसा एकसष्ट टक्क्यामध्ये आपल्याला फायदा झाला त्याच पद्धतीने आपल्याला याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला जे काय फुटवे आहे ते फुटवे उपलब्ध होत असतात. फुटव्याबरोबर आपल्याला जे काय शाखीय वाढ असेल ती शाखीय वाढ चांगली होत असते आणि शाखीय वाढीबरोबर आपल्याला त्याच्यामध्ये जे काही कळी लागत आहे आता याच्यामध्ये ही कळी लागण्यास मदत होत असते. आणि याच्यापेक्षा वेगळं त्याच्यामध्ये आपला जे काही शाखीय वाढ झाल्याबरोबर जी काही कळी लागली आहे हे ड्रॉपिंग न होऊ देण्याचं काम या आठ अठ्ठेचाळीस टक्के घटकामध्ये होत असतं आणि त्याच्या माध्यमातून आपलं पीक अधिक जोमाने उभं राहण्यास मदत होत असतं. त्याच्याबरोबर जो काही आपला चा चार पॉईंट आठ टक्के सल्फर आहे ते सल्फर साधारणतः जमिनीमध्ये जे काय मुळ्यांच्या भोवती बुरशी तयार होत असते त्या बुरशीला बुरशीला रोकथाम करण्याचं काम आपल्याला या सल्फरच्या माध्यमातून होत असतं आणि काही प्रमाणात मुळी वाढण्यासाठी सुद्धा आपल्याला त्याचा फायदा होत असतो. म्हणून अशा प्रकारे ज्यावेळेस आपण पेरू शेती करत असतो या पेरू शेतीमध्ये छाटणीनंतर साधारणतः पंधरा दिवसाच्या नंतर म्हणजे छाटणी झाल्यानंतर पंधरा दिवसानंतर आपण साधारणतः सुरुवातीला काही लोकांचा बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न होता की एकोणीसशे एकोणीस सोडायचं की बारा एकसष्ट सोडायचं की चौदा अठ्ठेचाळीस सोडायचं, पण मी माझ्या पे बागेमध्ये एकोणीसशे एकोणीस न सोडता डायरेक्ट चौदा अठ्ठेचाळीस सोडलं आणि चौदा अठ्ठेचाळीस नंतर आपल्याला याच्यामध्ये फास्ट रिझल्ट भेटून आले. आता इथं आपण कुठल्याही कंपनीची जाहिरात करत नाही, शेतकऱ्यांना त्यांच्या पद्धतीने कोणत्या कंपनीचं खत वापरायचे ते त्यांनी ठरवायचे, परंतु मी या पद्धतीने यामध्ये काम केलं आहे. सुरुवातीला याच्यामध्ये एक ह्युमिकची ड्रेंचिंग केलेलं आहे, त्याच्यानंतर निमॅटोड संबंधीचा सुद्धा मी एक औषध सोडलेलं आहे आणि त्याच्यानंतर मी चौदा अठ्ठेचाळीस सोडलेलं आहे. अशा दोन तीन टप्प्यामध्ये एक महिन्याभराचं काम मी केलं आहे आणि त्याच्यानंतर मला अतिशय चांगल्या पद्धतीने फुटवे दिसून येत आहे आणि फुटव्यांबरोबर त्याच्यामध्ये प्रत्येक जी काही ब्रँचेस फेकलेलं आहे त्या ब्रँचेसमध्ये आपल्याला कळी लागलेला दिसून येत आहे. आणि जर ह्याच पद्धतीने नियोजन केलं तर निश्चितपणे शेतकऱ्यांना त्याचा फायदा होणार आहे. परंतु मी जे माझं नियोजन करतो मी माझी सद्यस्थिती पाहून करत असतो. ज्या शेतकऱ्यांना या संबंधित नियोजन करायचं असेल त्यांनी संबंधित कृषी सेवा केंद्राचा केंद्राचा योग्य तो सल्ला घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये कोणती वॉटर सोल्युबल खतं सोडायची, कोणती निमेटोड संबंधित खतं सोडायची, औषधं सोडायची आणि जे आणखी काय घटक असतील ती सोडायचीत का, त्याचा मात्र निश्चितपणे चौकशी करावी, माहिती घ्यावी आणि त्याच्यानंतर मग त्यानंतर त्यामध्ये वापर करावा. कारण की मी माझ्या अनुभवाच्या जोरावरती, मी माझ्या माहितीच्या माहिती माध्यमातून हे सगळं पीक उभं करण्यासाठी नियोजन करत असतो. आणि असंच जर तुम्ही नियोजन केलं तर निश्चित स्वरूपात पेरू बागेमध्ये आपल्याला एक महिन्याच्या आत भरपूर चांगल्या प्रमाणात फुटवे आणि फुटव्यांबरोबर चांगल्या प्रकारची कळी आपल्याला लागताना दिसणार आहे आणि त्याचा फायदा येत्या काळामध्ये आपल्याला होणार आहे. फक्त आता मार्च चालू होणार आहे आणखी काही दिवसामध्ये, साधारणतः आज एक बावीस एकवीस फेब्रुवारी आहे आणि यानंतर जसं ऊन वाढेल तसं मात्र कळी ड्रॉपिंगची समस्या परत भविष्यात येऊ शकते. त्या दृष्टीने सुद्धा शेतकऱ्यांनी प्रयत्न करणं फार गरजेचं आहे आणि कळी ड्रॉपिंग होऊ नये यासाठी आपल्याला काय करता येईल यासाठी सुद्धा मी नंतरच्या काळामध्ये एखादा व्हिडिओ बनवणार आहे. परंतु या पद्धतीने जर नियोजन केलं, चौदा अठ्ठेचाळीस वापरायची की बारा एकसष्ट वापरायची हे त्या त्या शेतकऱ्याने ठरवणं फार गरजेचं आहे. त्याची माहिती त्याला असणं फार गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर त्याचा वापर करणं गरजेचं आहे. मी स्वतः याच्यामध्ये चौदा अठ्ठेचाळीसचा वापर केला आणि चौदा अठ्ठेचाळीसचा वापर केल्यानंतर निश्चित स्वरूपात मला अतिशय चांगल्या पद्धतीचा फुटवा याच्यामध्ये दिसून आला आहे. जर आता पाहिलं तर पूर्ण बागेमध्ये आपल्याला खूप चांगला फुटवा आहे आणि प्रत्येक झाडाला जर आपण निरीक्षण केलं तर प्रत्येक झाडाजवळ आपण जवळून जरी पाहिलं तर निश्चित स्वरूपात आपल्याला सुंदर असा फुटवा दिसून येत आहे आणि कळी पण दिसत आहे. असं काही नाही काय नुसता फुटवाच आहे. या ठिकाणी पाहू शकता, बारीक जर पाहिलं आपण तर याच्यामध्ये सुद्धा कळी आहे. यामध्ये वरच्या जर फुटव्याला पाहिलं याच ठिकाणी सुद्धा कळी आहे. आणि अशी जर प्रत्येक ब्रँचेसला आपण चेक करायचा प्रयत्न केला तर या ठिकाणी सुद्धा कळी लागलेली आहे, या ठिकाणी सुद्धा कळी आहे. त्यानंतर अतिशय या ठिकाणी पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला चार कळी म्हणजे एक तिसऱ्या पानावरती पहिली आणि चौथ्या पानावरती त्यानंतर परत कळी, या ठिकाणी सुद्धा तसंच आहे. तिसऱ्या पानावरती कळी आणि चौथ्या पानावरती निघताना दिसत आहे. म्हणून अशा पद्धतीने नियोजन करणं फार गरजेचं आहे. आता याच्यामध्ये फुटवा तर चांगला आहे, झाडाची वाढ पण चांगली आहे आणि नियोजन जर अशा पद्धतीने केलं तर निश्चित स्वरूपात आपल्याला त्याचा फायदा होणार आहे आणि येत्या काळामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने उत्पन्न घेणार आहोत. म्हणून योग्य योग्य ती सल्ला घेऊन योग्य ती खते सोडली तर निश्चित स्वरूपात येत्या काळामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीची पेरू शेती उभी करता येऊ शकते. धन्यवाद.